मूकनायकच्या दर्शकांनो, नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. या रणधुमाळीमध्ये आपण प्रभाग क्रमांक एक या ठिकाणी आलेलो आहोत. माजी नगराध्यक्ष नगरसेवक बाळू जाधव यांचे या ठिकाणी घर आहे आणि घराच्या समोरच रस्ता नाही, व्यवस्थित नाल्या नाही आणि या ठिकाणी पाहू शकतो आपण गटार, नालीचा गटार झालेला आहे. आपल्या दर्शकांना हे चित्र दाखवा. म्हणजे जे नगरसेवक पाच वर्ष या प्रभागाचे होते त्यांच्याच घरासमोर जर अशा समस्या असतील तर मग बाकीच्या ठिकाणी काय असेल? नागरिकांना काय पाहिजे? व्यवस्थित रस्ते, व्यवस्थित नाल्या, लाईट आणि शुद्ध पाणी ह्या प्राथमिकच गरजा जर पूर्ण होत नसतील तर शंभर वर्ष नगर परिषदला झाले आणि यापुढेही नगरसेवक त्या नगरपालिकेत जातील, कोणत्या समस्या पूर्ण करतील का पुन्हा तोच भ्रष्टाचार आणि तेच कहाणी रिपीट होईल, याकडे आता मतदारांचे लक्ष लागले आहे. इकडे या तुम्ही, थांबा तुम्ही, तुमचं काय नाही. सर, हे गड्डा कधीपासून आहे?
या गटाला साधारणतः दोन ते तीन महिने झाले.
हां,
तुम्ही कोणाला सांगितलं नाही काय?
कंप्लेंट केली पण आणखी त्याच्यावर काही कारवाई म्हणजे लक्ष दिलं नाही.
बरं, ठीक आहे.
नमस्कार, मी अरुण राठोड, वार्ड क्रमांक एक, प्रभाग क्रमांक ब मधून उमेदवारी म्हणून भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून उभा आहे. गेल्या अनेक दिवसापासून वार्ड क्रमांक एक या प्रभागामध्ये समस्याचा डोंगर उभा आहे. लोक समस्या पायी परेशान आहेत. इथं रस्ते, नाली, वीज आणि लाईट या आणि इतके समस्या तयार झालेल्या आहे की इथे सामान्य माणसांना जगणं कठीण झालेलं आहे. मागील नऊ वर्षापासून जे आजपर्यंत विकास झालेला नाही ते विकास पुढे सुद्धा होऊ शकत नाही. आज आपण जे आम्ही जे उभा आहे भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार म्हणून, आम्हाला जर आपल्या या जनतेने जर निवडून दिल्या या प्रभागातील तर आम्ही मोठ्या प्रमाणात रस्ते, नाली, पाणी आणि वीज या मुबलक आम्ही सुविधा करून देऊ आणि आज जे मागे जे झालेल्या समस्या या आम्ही सोडवण्यासाठी पुरेपूर प्रयत्न करू, हीच माझी जनतेला विनंती आहे.
प्रभाग क्रमांक एक मधील मानोरा चौकातील दारव्हा रोडच्या उजव्या बाजूला शास्त्री नगर आहे. या शास्त्री नगरामध्ये मला वाटते मागील नऊ वर्षापासून नाली नव्हती, परंतु आता निवडणूकच्या काळामध्ये, आता नगर परिषदेची निवडणूक चालू आहे, या काळामध्ये नालीचं काम चालू आहे. म्हणजे याचा अर्थ नागरिकांना नागरिकांची दिशाभूल करणे आणि नगरसेवक किती कामाचे आहेत, त्यांना नगराबद्दल किती ओढ आहे असा दाखवण्याचा या ठिकाणी बहुतेक प्रयत्न असावा. तर चला पुढील आपण समस्या जाणून घेऊयात. या ठिकाणी दर्शकांनो, निवडणूक काळ चालू आहे आणि इथं नालीचं काम चालू आहे, असो काही हरकत नाही, पण नऊ वर्ष या नगरसेवकांनी काय केलं असावे हा सुद्धा या ठिकाणी मोठा गंभीर प्रश्न आहे. तर चला आपण जाऊयात आता पुढच्या एरियामध्ये. मूकनायकच्या माध्यमातून प्रभाग वाईज आपण रणधुमाळी घेत आहोत. आताच आपण प्रभाग क्रमांक एक या एरियामध्ये सर्व समस्या जाणून घेतल्या. त्या ठिकाणी आपण वेगवेगळ्या समस्या तसेच आजपर्यंत ज्या समस्या सुटल्या नाही त्याचं सुद्धा आपण अवलोकन केलं. परंतु या ठिकाणी काही व्यापारी मंडळी आणि प्रभाग क्रमांक एक मधील काही नागरिक सुद्धा या ठिकाणी बसून आहेत, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात नेमकं या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये कोणत्या कोणत्या चर्चा चालू आहेत आणि कोणत्या उमेदवाराला कशा पद्धतीने या मतदाराकडून पाहिले जात आहे.
मी अभय माणिकराव रायके, अभिराज फर्निचर अँड टिंबर मार्टचा ओनर. मी वार्ड क्रमांक मध्ये दहा मध्ये राहतो, तरी पण माझे जे भाऊ आहे ते एक मध्ये राहते. त्यांच्यासोबत तुम्ही चर्चा करून घ्या, बोलून घ्या. हे घ्या आमचे भाऊ विशाल एकवत खाने.
एक नंबरच्या प्र- प्रभागामध्ये पावसाळ्यात ना जे म- नाला आहे मोठा, त्याचा एवढा प्रचंड त्रास आहे की पूर्ण केशवनगरमध्ये त्या- त्याचे पाणी घुसते. तरी अं, आतापर्यंत आमचे जे नगरसेवक होते बाळूभाऊ जाधव यांना आम्ही अं, बरेच वेळा सांगितलेलं आहे त्या ना- नाल्याविषयी आणि अं, प्रस्तावही दिलेले आहे, पण त्याच्यावर आणखीही म्हणजे अं, पाहिजे तसं काही निवारण झालेलं नाही. त्यामुळे प्रभागात जे आहे पूर्ण घरोघरी पाणी घुसते. तरी आता जेही कोणी निवडून येईल त्यांनी अं, पहिले जे आमचा नाला आहे हं, त्या- त्याच्यावर कामं करील अशी आमची अपेक्षा आहे.
नमस्कार. मागील पंचवार्षिक मध्ये आमचे माजी नगरसेवक बाळूभाऊ जाधव यांना आम्ही प्रचंड बहुमताने निवडून अ, विजयी केले होते आणि त्यांच्या माध्यमातून अ, केशवनगर प्रभाग क्रमांक एक मध्ये जे गार्डन अ, त्यांनी अ, उभारल्या गेलं नगर परिषदेकडे, तर तेही चांगलं काम झालं, पण त्याची देखभाल दुरुस्ती याच्याकडे थोडं दुर्लक्ष झालं. आणि विशेषतः जे अ, आमच्या प्रभागामध्ये जे पाण्याचा हे आहे, अ, नाला नाल्याची जे सर्वात मोठी गंभीर समस्या आहे ती म्हणजे पूर्ण केशवनगरमध्ये बऱ्याच घराघरातनी एवढं पाणी घुसते की बस काय सांगावं, त्याचं पाहिजे असं निवारण झालेलं नाही आहे. आता येणाऱ्या काळात जे कोणी नगरसेवक निवडून येतील त्यांना हीच कळकळीची विनंती आहे की बा लोकांच्या घरात जे पाणी घुसणार आहे ते पाणी योग्य निचरा करून नगर परिषदेने त्याचा विल्हेवाट लावावी आणि याचा आम्हाला म्हणजे हे भेटावं, आपल्याला चांगलं कार्य करावं येणाऱ्या नगरसेवकांनी, बस हीच इच्छा.
मी अभिराज फर्निचर अँड टिंबरचा ओनर. आमच्या याच्या पहिले भाऊ बोलले, आमचे दोघं पण. कसं आहे माहित आहे का, आता याच्या पहिले जे नगरसेवक होऊन गेले तर कसं कोणी चांगलं काम केलं, कोणा हे पण काम केलं, पण कसं याच्यानंतर जे इलेक्शन आता लागलेलं आहे आपले, त्याच्यामध्ये सर्वात चांगले उमेदवार सर्वांनी निवडून द्यावे, हेच माझी इच्छा आहे, बाकी काही नाही.
आजच्या या ठिकाणी आपण प्रभाग क्रमांक एकच्या अनेक समस्या जाणून घेतल्या आणि जे माजी नगरसेवक आहेत बाळू जाधव यांच्याविषयी अनेक लोकांच्या नाराजी सुद्धा दिसून आल्या. कारण बाळू जाधव हे समाजसेवक म्हणून उभे झाले होते, परंतु ते ठेकेदार झाले असाही जनतेमध्ये सूर आहे. आता यानंतर जनता आणि मतदार नेमकं कुणाला निवडून देईल, विकास काम करणाऱ्याला का ठेकेदारांना, हा सुद्धा या ठिकाणी प्रश्न निर्माण होत आहे. अशाच बातम्या पाहण्यासाठी जनसामान्यांच्या हितासाठी आणि अडचणीसाठी पाहत राहा Muknayak news channel. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.